नमस्कार, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी नाशिकमध्ये संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये 2BHK row हाऊसचा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपला हा प्रोजेक्ट नाशिकमध्ये RTO office जवळ समर्थ नगरमध्ये आहे. प्रोजेक्ट लोकेशनपासून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल हे अगदी जवळ आहे. इतकंच नव्हे तर RK, Gangapur road आणि निमानी सारख्या लोकेशनला इझिएस्ट कनेक्टिव्हिटी आहे. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये 1200 स्क्वेअर फीटमध्ये 2BHK आहे. तर चला आता आपण संपूर्ण प्रोजेक्ट एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला प्रशस्त पार्किंग आहे. पार्किंगमध्येच आपण अंडरग्राऊंड स्टोरेज आणि इलेक्ट्रिक स्विच बोर्ड दिलेला आहे. समोर सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. त्यानंतर हा आपल्या प्रोजेक्टचा फ्रंट एलिव्हेशन आहे. रेडी पोझिशनमध्ये असल्यामुळे इथे तुम्ही खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. त्यानंतर सुरुवातीला वुडन फ्रेममध्ये मेन डोअर आहे. मेन डोअरने आत आल्यावर तुम्ही बघू शकता खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स आहे. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आणि त्याला लागून 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. हॉल साईजही अगदी प्रशस्त आहे. इथे तुम्ही फर्निचर ठेवल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. त्यानंतर वर आपण आकर्षित डिझाईन आणि सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये फॉल सिलिंग दिलेली आहे. आणि तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूच्या वॉलवर इथं आपण TV युनिटकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड दिलेला आहे. हॉलमधून पुढे आल्यावर पॅसेज आहे. पॅसेजला लागून उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे. त्यामागेही आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत आणि त्यासमोर टॉयलेट बाथरूम आहे. बाथरूममधल्याही टाईल्स तुम्ही बघू शकता. इथं आपण कन्सील मिक्सर दिलेले आहेत, तसेच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग करून दिलेले आहेत आणि स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा जागाही दिलेली आहे. तिथून पुढे आल्यावर स्टेअरकेस आहे आणि त्यानंतर किचन आहे. किचन पण आपल्या मोठ्या साईजमध्ये. एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्यानंतर स्टेअरकेस खाली स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे आणि त्याला लागून डाव्या बाजूला रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता इलेक्ट्रिक पॉईंट आणि काही जागा आहे. त्यानंतर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग करून दिलेली आहे. त्याला लागून 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता आपण एक्स्ट्रा स्विच दिलेलं आहे. त्यावर स्टोरेजकरिता काही जागाही आहे. त्यानंतर किचनला लागून बाहेर वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे.
वॉशिंग एरियामध्येही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत आणि अशा प्रकारे मागेही चांगलं स्पेस असल्यामुळे उत्तम असं आपल्याला व्हेंटिलेशन पण आहे. इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. ही होती आपली ग्राउंड फ्लोअरची रचना, ज्यामध्ये सुरुवातीला पार्किंग, नंतर हॉल, टॉयलेट बाथरूम, किचन आणि वॉशिंग एरिया होता. आता आपण फर्स्ट फ्लोअर बघूया. किचनमधून स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर सुरुवातीला डाव्या बाजूला ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये ही अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत. उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. तिथून पुढे आल्यावर बेड लेवलला आपण एक्स्ट्रा स्विच दिलेलं आहे आणि त्याला लागून 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. खिडकीवरच आपण स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा जागाही दिलेली आहे. बेडरूम साईज ही अगदी प्रशस्त आहे. त्यानंतर पुढे आल्यावर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. याही टॉयलेट बाथरूममध्ये आपण कन्सील मिक्सर दिलेले आहे आणि आताच हँडवॉश बेसिन पण आहे. तिथून पुढे आल्यावर ही आपली दुसरी आणि मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम. याही बाथरूममध्ये अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेले आहे आणि वेस्टर्न टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. तसंच सगळ्या आवश्यक फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. त्यानंतर तिथून पुढे आल्यावर ही आपली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि समोरच्या वॉलवर आपण बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विचेस दिले दोघी साईडला. समोरच्या वॉलवर AC करिता इलेक्ट्रिक फिटिंग करून दिलेली आणि त्याला लागून एक्स्ट्रा स्पेस आहे. आणि त्यानंतर बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये जाण्याकरिता आपण फ्रेंच डोअर दिलेला आहे. इथं आपण युनिक टेक्स्चर आणि डिझाईनमध्ये खाली टाईल्स लावलेले आहेत. समोर सुंदर असं एलिव्हेशन आहे आणि बाल्कनीमध्ये आपण safety railing with glass provide केलेले आहेत आणि इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. तर अशा प्रकारे आजचा आपला हा 2BHK row house होता, जो की 1200 स्क्वेअर फीटचा असून अगदी वाजवी दरात आहे. प्राईम लोकेशनवर आणि बेस्ट कनेक्टिव्हिटीमध्ये असलेल्या आपल्या 2BHK row हाऊसची किंमत मात्र 45 लाख रुपये, all inclusive Negotiable आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.